सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य अंबाजोगाई तालुका अनुसूचित जातीचे अबकड आरक्षण वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे या मागणीचे निवेदन सकल मातंग समाजाच्या वतीने अंबाजोगाई तहसीलदारांना देण्यात आले क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज आयोगाच्या सरकारने स्वीकारलेल्या आड अडुसष्ट शिफारशी आर्थिक तरतूद करून तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले दे। तर आज आम्ही तहसील कार्यालय अंबाजोगाई हो येथे मातंग समा मातंग समाजाच्या उपवर्गीकरणासाठी व लहुजी वस्तूसाठी मातंग समाज अभ्यास आयोगासाठी निवेदन देण्यासाठी आला होता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरण महातन समाज आरक्षण उपवर्गीकरणाऱ्या याच्यामध्ये एक निर्णय दिला होता त्या निर्णयाच्या अनुषंगाने हैदराबादमध्ये पंचवीस वीस दोन हजार पंचवीसला त्यांनी लागू केलं हैदराबाद राज्यामध्ये तर त्याच त्याच्या धर्तीवर मा महाराष्ट्रामध्ये बी उपवर्गीकरण हे लागू होण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामधले समस्त मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जी तहसील कार्यालय आहेत आम ता तालुका लेवलच्या त्या तालुका लेवलच्या तहसील कार्यालयामध्ये मातंग समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने येईल त्या काळी म्हणजे वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मातंग समाजाचा महा आंदोलन आझाद मैदान इथं होणार आहे तरी मी सर्वांना व समस्त मातंग समाजाला आवाहन करतो की आपण जास्त जास्त संख्येने वीस मेच्या जी आंदोलन होणार आहे मातंग समाजाचं त्या मातंग समाजाच्या वीस मेच्या आंदोलनामध्ये आपल्या सहपरिवारासहित आपण सहभागी व्हायला पाहिजे आणि आपण तिथं उपस्थिती राखली पाहिजे की शासनाला शासनाला देखील कळायला पाहिजे की मातंग समाज ही आज उपेक्षित राहिलेला आहे त्याच्यामुळं आपल्याला तिथं वीस मे रोजी सर्वात जास्त लोकसंख्येने उपस्थित राहून सगळी आंदोलन करण्या करण्यात यावं लागेल धन्यवाद सकल मातंग समाज बीड जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण अहब वर्गीकरण करून मिळावं हो। या संदर्भात गेली वीस पंचवीस वर्षापासून मातंग समाजाचा लढा चालू आहे आणि त्या लढ्याला महर्तरोप 20 वीस ऑगस्ट एक दोन हजार पंचवीस रोजी बद्दल न्यायमूर्ती बद्दर, बद्दर समितीच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करून या मातंग समाजाला वर्गीकरण करून अभकड कडं स्वतंत्र आरक्षण कसं या संदर्भात त्याचा अभ्यास चालू आहे आणि या समितीला आता वेळ वाढवून देण्यात वे। आला आहे परंतु आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की आम्ही वीस मेपर्यंत शासनाला अल्टिमेट दिलेला आहे या बद्दल समितीनं तात्काळ अहवाल लवकरात लवकर अहवाल सादर करून वीस मेपर्यंत मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण अभकडच्या माध्यमातून देण्यात यावं यासाठी गेली वीस ते पंचवीस वर्षापासून आंदोलन चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून वीस मेला वीस मेला विराट विराट मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे मी या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांना विनंती करतो माज़ा माज़ा सर्वा सर्वा हो। की आपण वीस मेच्या या आझाद माध्यमाच्या आंदोलनात सर्वांनी मातंग समाजातील सर्व बंधूंनी सहभागी व्हावं शिव आरक्षण उपवर्गीकरणासाठी बीड जिल्ह्यातील आंबाजोगाई तालुका येथे सखल मातंग समाजाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे तहसील कार्यालयामध्ये ही मागणी मुळाची म्हणजे की गोखले साहेबाच्या काळापासून आज या मागणीला चाळीस वर्ष झालेले की आरक्षणामध्ये अवकड वर्गीकरण करण्यात यावं म्हणून तर याच मागणीच्या अनुषंगाने काल दोन हजार चोवीसच्या पंधरा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे की साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी या आरक्षणाचा सर्वोच्च न्यायालयाने सात बेंचेच्या अनुषंगाने निकाल दिलेला आहे की प्रत्य देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये अबकड उपवर्गीकरण लागू करण्यात यावा तर त्याच धर्तीवर कालच्या वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तेलंगणा राज्यामध्ये आरक्षण लागू झालेलं आहे याच्या अगोदर हरियाणा राज्यामध्ये अबकड उपवर्गीकरण लागू करण्यात आलेलं आहे परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षण लागू करण्यासाठी खूप वेळ लागलेला आहे त्यावर समित्या स्थापन केल्या अभ्यास समिती स्थापन केली त्यानंतर एक रिटायर्ड जस्टिस यांच्या अंतर्गत बदर समिती स्थापन केलेली आहे त्याचा कालावधी निघून गेलेला आहे परंतु या शासनाने परत त्यांना अभ्यासासाठी वेळ दिला आहे परंतु हा वेळ खूप वेळ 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 वे जात चाललेला आहे कारण का तारीख पे तारीख जसं कोट आहे त्या टायमाने याच्यावर कारण समाजाच्या आज चाळीस वर्ष गेले आता युवा पिढींचं शिक्षण म्हणा दृष्ट्या म्हणा दृष्ट्या खूप धोक्यात आलेले आहेत शैक्षणिक याच्यामध्ये भी वाटा भेटत नाही सरकारला सरकारच्या माध्यमातून समाज आला तर हे उपवर्गीकरण तात्काळ लागू करण्यात यावा आणि जो अभ्यासाला वेळ दिला आहे तो आठ ऐवजी तीन महिन्याचा वेळ देऊन तात्काळ बदर समितीकडून अहवाल सादर करून उपवर्गीकरणाची महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात यावा याच अनुषंगाने महाराष्ट्रातील सकल मानधंग समाजाच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यातील ही मालिका सुरू आहे निवेदनाची तर या फडणवीस सरकारच्या माध्यमातून समाजाला तात्काळ न्याय देण्यात येवा तेवढंच बोलतोय थांबतोय जयलोजी जय भीम जय शिवराय अजिबात कळत नाही काय आहे ते अबकडं स्पष्ट करत अबकडं म्हणजे याच्यामध्ये विषय असा आहे की आजच्या कंडिशन मध्ये तुम्हाला तेरा टक्के आरक्षण घेशील तर ते तेरा टक्क्यामध्ये ते एकोणसाठ जाती आहेत तर एकोणसाठ जाती म्हणजे कसं आहे की जरी दहा जागा जर असेल तर याच्यामध्ये लाखो फॉर्म पडतात नोकरीच्या ह्याच्यामध्ये म्हणा किंवा कुठल्या फॅसिलिटीमध्ये जर अबकड्याचा जर मुद्दा जर लागू झाला तर तुमच्या समाजामध्ये प्रतिस्पर्धी तुमच्या समाजातले लोक सुधारतात तर तुम्हाला माहितीच तो सांगण्याचा विषय म्हणजे की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी ओबीसी मध्ये अबकड केलेलं होतं तर आजच्या कंडिशनला तुम्ही पाहतात की तो समाज किती अग्रेसर आहे किती सुधारलाय किती नोकर प्रवर्गामध्ये आर्थिकदृष्ट्या राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या हा सुधारलाय तीच अबकड्याचा फायदा हा समाजाला होणार आहे यासाठी हे मागणी चाळीस वर्ष झालं गोपले साहेबाच्या माध्यमातून समाजाच्या इतर संघटनेच्या माध्यमातून ही लढाई सुरू आहे चोवीस तीन पंचवीस रोजी अंबाजोगाई हो तहसील कार्यालय इथे आम्ही सकल मातन समाजाच्या वतीने गोळा झालेले हो आहोत आणि निवेदन पण दिलेलं आहे तर निवेदन देण्याचं कारण की मातन समाजामध्ये जे अवगडचं वर्गीकरण आहे त्या वर्गीकरणाच्या मुद्द्यावरून आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे तर माझी संपूर्ण महाराष्ट्रातले मना आपल्या जिल्ह्यातले आपल्या तालुक्यातले मातंग बांधवांना अशी विनंती आहे की वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर होणाऱ्या सकल मातंग समाजाच्या वतीने जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये आपल्या सर्व बांधवांनी होईल तेवढ्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही माझी समाजाला कळकळीची कल विनंती आहे सर्वांनी यावे आम्ही पण येणारच आहोत तुम्ही पण होईल तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये यावे हीच विनंती